सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. मी आहे निर्मला. संत गाडगे महाराज यांनी केलेली ही कविता आहे आणि त्यांनी जी केलेली कविता आहे, तसेच कधीतरी ते प्रश्न मला पण पडत होते, म्हणून ती कविता मला खूप आवडती. ती कविता मी तुमच्या पुढे सगळ्यांपुढे साजरी करते. कितीही पूजला देव तरी, कितीही पूजला देव तरी, देव अजून पावला नाही, देव अजून पावला नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच चोरी गेला. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. हातात असून धारदार शस्त्र कधी चोरामागे धावला नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही.
हां, बोला की.
सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो, सगळ्यांची हौस तोच पुरवतो.
5:30 वाजता का?
शेतकरी बघतो आभाळाकडे, मग गेला कुठे पाऊस.
सकाळी जाऊ का मॅडम?
खूप केले हरी हरी, तरी मुखात कधी मावला नाही. कुठे राहतोस कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही.
7च्या वाजता. 7 वाजता आले तुम्हाला कॉल करतो का मी.
कधी स्वतःहून उपाशी भूक त्याची भागवली नाही.
ते आल्यावर तुम्हाला कॉल करतो मी नाही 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 नाही.
कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली नाही. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली.
हां हां. थांबा थांबा, आला, थांबा थांबा, आले आले.
हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली. आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागवलं नाही. आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागवलं नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. आंघोळ करतो दुधाने जणू सगळ्या गायी त्याच्या बापाच्या. आंघोळ करतो दुधाने जणू सगळ्या गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य आणि पापाच्या. पाप पुण्याच्या हिशोबात कधी त्याने दावला नाही. पाप पुण्य हिशोब त्यांनी कधी दावला नाही. कुठे राहतो कुणास ठाऊक, देव अजून गावला नाही.